नमस्कार मित्रांनो, आज आपण होटगी तलाव येथे आलेले आहे पक्षी निरीक्षण आणि पक्षी फोटोग्राफीकरिता. तर आज तुम्हाला एक विशेष असं काही गोष्टी दाखवणार आहेत ज्याला शिंपला किंवा घोंगला म्हणतात. तर हे पहा, हे या ठिकाणी कसे पडलेले आहेत. तर हे जे दिसत आहेत याला आपण शिंपला म्हणतो. जे आपण लहानपणी वाळूमध्ये खेळताना हुडकत फिरत होतो ते हे शिंपले. तर ह्या शिंपल्याच्या आतमध्ये हे अशा प्रकारचे प्राणी सापडतात. हो का, आता हा प्र-, हा शिंपला मेलेला आहे, हा शिंपला तर मेलेला आहे. तर जे पानवट्यावरती येणारे जे पक्षी असतात त्यामध्ये घोंगल्या फोड्या, उघड्या चोचीचा करकोचा नावाचा पक्षी, त्याचे हे मुख्य खाद्य आहे. तर हे प-, हा जो प्राणी आहे शिंपला, हा प्राणी मनुष्याचं सुद्धा खाद्य आहे. जे प्रा-, जे कोळी वगैरे वर्गातले लोक आहात त्याला कच्चंही सुद्धा आपण खाऊ शकतो. तर या तुम्हाला मजा दाखवतो. आता खाली, खाली. हो का मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला जिवंत, जिवंत घोंगले सापडलेले आहेत. तर हो का, हे आहेत जिवंत घोंगले, दिसले का? आता ह्यांना आपण काय करूया, फोडून बघूया आतमध्ये प्राणी. तुम्हाला दाखवतो हा प्राणी, हा प्राणी तुम्हाला फोडून दाखवतो. हा जिवंत घोंगला आहे. मगाशी पाहिलेला जो होतो तो होता मेलेला, पाण्याबाहेर आल्यामुळं तो मेलेला होता. तर हा घोंगला बघा ह्या पद्धतीने खूप घट्ट असतो, निघायला खूप अवघड असतं. तर याला आपण असं प्रयत्न करून बघूया, नाहीतरी मग याला शेवटचा मार्ग असतो, शेवटचा मार्ग आहे ह्याला काढण्याचा, दगडाने फोडून काढावे. बघा दगड सुद्धा फुटला याच्याने, तर किती मजबूत असेल हा विचार करा. जाऊया. बघा ह्यामध्ये हा जिवंत घोंगला निघाला, दिसला का? याला आपण थोडं स्वच्छ करूया. याला आपण स्वच्छ करून, हा पहा हा घोंगला, आता मला खाताना ते कर, हा घोंगला असंच खातात. एक नंबर खोबऱ्यासारखी चव असते याची. हा.